नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक चौदा छत्रपती संभाजीनगर यांचं दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. एस आर पी एफ घ भरती दोन हजार बावीस तेवीस गट क्रमांक चौदा जे आहे छत्रपती संभाजीनगर त्यांचं हे अपडेट आहे. विद्यार्थ्यासाठीच्या सूचना आलेल्या आहेत, तर त्याच्या संदर्भातला आजचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे. तर राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक चौदा छत्रपती संभाजीनगर या आस्थापनेवर दोन हजार बावीस तेवीसमध्ये रिक्त असलेल्या एकशे त्र्याहत्तर पदासाठी सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन मैदानी चाचणी दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस ते तीन सात दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये घेण्यात आलेली आहे. त्यामध्ये उमेदवारांना मिळालेल्या गुणांच्या आधारे महाराष्ट्र सशस्त्र पोलीस शिपाई नियम दोन हजार बावीस व त्यानंतर शासनाने वेळोवेळी केलेल्या सुधारणानुसार शारीरिक चाचणीत किमान पन्नास टक्के गुण प्राप्त करणारे उमेदवार यांची संबंधित प्रवर्गामधील जाहिरातीत नमूद केलेल्या रिक्त पदांच्या अनुषंगाने एकास दहा याप्रमाणे लेखी परीक्षेसाठी निवड करण्यात आली आहे. सदरहू निवड यादी Mahapolice dot government dot in किंवा महाराष्ट्र रिक्रू पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G किंवा W W W Maha S R P F dot government dot in या संकेतस्थळावर म्हणजे वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच मुख्य द्वारावर म्हणजे प्रवेशद्वारावर नोटीस बोर्डावरही उमेदवाराच्या माहितीकरता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराची लेखी परीक्षा दिनांक चौदा सात दोन हजार चोवीस रोजी Maharashtra Institute of Technology M I T college gate number एक व गेट नंबर पाच बीड बायपास रोड छत्रपती संभाजीनगर शहर येथे अकरा ते बारा तीस वाजेपावेतो घेण्यात येणार होती. परंतु सदरची लेखी परीक्षा ही काही कारणास्तव पुढे ढकलण्यात आली असून लेखी परीक्षेचा पुढील दिनांक उमेदवारांना अवकाश कळवण्यात येईल. याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. एस आर पी एफ गट क्रमांक चौदा छत्रपती संभाजीनगरचं हे दहा जुलै दोन हजार चोवीस रोजीचं संपूर्ण अपडेट आलेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी एस आर पी एफ भरती दोन हजार बावीस तेवीस जे आहे छत्रपती संभाजीनगरसाठी अर्ज केला होता तर त्यांच्यासाठी लेखी परीक्षेचं आलेलं खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत, सर्व ग्रुपपर्यंत नक्की शेअर करा आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या सर्व मित्रांना ही माहिती नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करावं. तुम्हाला कुठल्या जिल्ह्यासंदर्भातली पोलीस भरतीची माहिती हवी असेल तर त्याच्या संदर्भातलाही कमेंट तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जायला विसरू नका. धन्यवाद.